नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. एकेकाळी सहकार क्षेत्रामध्ये उस्मानाबाद जिल्ह्याचं नाव गाजवणारा कारखाना म्हणजे तेरणा सहकारी साखर कारखाना, परंतु तो कारखाना आज बंद अवस्थेत आहे आणि जिल्ह्यातील राजकारणाचा तो एक महत्त्वाचा मुद्दा आणि केंद्रबिंदू ठरतो. परंतु त्या परिसरातील शेतकरी आणि त्या कारखान्यावरती काम करणारे कामगार कारखाना बंद असल्यामुळे आम्ही उद्ध्वस्त झालो असल्याचे सांगतात. त्याबाबतचा आपण पाहूया एक खास रिपोर्ट. आपण आलेलो आहोत उस्मानाबाद तालुक्यातील तेरणा नगर म्हणजेच डोकी येथील तेरणा सहकारी साखर कारखान्यावरती. तेरणा सहकारी कारखाना हा प्रत्येक वेळी ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीचा मुद्दा ठरतो आणि त्याच मुद्द्यावर राजकारणी प्रचार करतात. परंतु ज्या कारखान्यावरती ज्या हजारो लोकांचं घर चालत होतं, त्यांचा उदरनिर्वाह चालत होता, ते लोक आज काय करतात हा प्रश्न राजकारण्यांनी कधीही पाहिला नाही. तर आज आपल्याला तेच पाहायचंय की हा कारखाना बंद झाल्यावरती त्या कारखान्यावर जे कामगार आपला उदरनिर्वाह करत होते त्यांच्यावर काय वेळ आली. काय सांगाल एकंदरीत हा कारखाना ज्यावेळेस बंद पडला त्यावेळेस कामगारावरती काय वेळ आली?
कामगारावर पगार एकदा पगार नसल्यामुळं उपासमार झाली, बरेचसे कामगार सोडून गेले आणि इथं त्यांनी लाईटची व्यवस्था केली नाही, पाण्याची व्यवस्था केली नाही, लोक परेशान झालेत, पण लोक बरेचसे सोडून गेले तिथून.
म्हणजे सोडून गेले.
हा, काय करणार इथं, काय म्हणजे पर्यायच नाही ना, काय कशासाठी थांबायचं.
काम नसल्यानंतर काय पर्याय दुसरा?
आणि दुसरी गोष्ट, ज्याच्या अंडरमध्ये कारखाना होता ओमराजे ह्याच्यामध्ये, त्यांनी नेहमी खोटं, सतत खोटं बोलतात. कारखाना ज्यावेळेस त्याच्या ताब्यात आला त्यावेळेस तीनशे कमीत कमी तीनशे बत्तीस कोटीची प्रॉपर्टी त्याच्या ताब्यात होती. मळी साखर, मळी साखर, बगॅस, अल्कोहोल हे सगळं त्यांच्याकडे तीनशे कमीत कमी तीनशे बत्तीस कोटीची प्रॉपर्टी होती. आणि हे म्हणतात आम्ही कारखाना नील केला.
मला एक सांगा, ज्यावेळेस हा कारखाना ओमराजे यांच्या ताब्यामध्ये आला त्याच्या आधी ह्या कारखान्याची परिस्थिती सगळी योग्य होती का?
अगदी बरोबर, मी म्हणतो ना तीनशे बत्तीस कोटी रुपयाची प्रॉपर्टी होती, मळी साखर, अल्कोहोल, बगॅस हे सगळे होते. हे सगळे त्यांनी हे सगळं, आणि ते म्हणतात की मी हे नील केलं, कारखान्यात सॉरी बँकेचं देणं नील केलं, काही नील केलं नाही. जसे तसे जवळ दोन अडीचशे कोटी रुपयाचं त्यांनी फ्रॉड फ्रॉड केले. कुठे गेले पैसे दोन अडीचशे कोटी रुपये? आणि एक तर दुसरी गोष्ट, कार कारखान्याच्या कामगाराच्या पगारातून यांनी फंडाचे पैसे कपू कपात करून घेतले, पण फंड कमिशनला पाठवले नाही. त्याच्यामुळं आमचे कामगारांचे पेन्शन जे मिळायचे ते सुद्धा मिळाले नाही, कारण आमचे देणे दिले नाही त्यांनी पैसे दिले, ह्याने पैसे मध्येच हडप केले.
ठीक आहे,
तर त्या दुसरी गोष्ट आणखी आमची पतसंस्था आहे, पतसंस्था हेच पण आमच्या पगारातून ते हप्ते कपात करून घेतले, पण चार साडेचार कोटी रुपये पतसंस्थेचे बाकी आहेत आमचे. आमच्याकडे व्याज व्याज दंड व्याज दंड व्याज बसतो आम्हाला. जेवढं मुद्दा केलं त्याच्यापेक्षा दुपटीनं व्याज झालं आमचं, ते केवळ ह्यांच्यामुळं.
ठीक आहे. तुम्ही ह्या कारखान्यावर कामगार म्हणून होतात?
हो, कामगार म्हणून होतो वायरमॅन खात्यात. वायरमॅन म्हणून मी सुरुवातीपासून का वायरमॅन खात्यात काम केलं.
बर
ज्या टायमाला कारखान्याची दोन हजार नऊचे इलेक्शन झालं त्या टायमाला पद्मसिंग पाटलाला पद्मसिंग पाटलाचा पॅनल पडला आणि ओमराजाचा पॅनल आला. त्या टायमाला नऊ लाख शेहेचाळीस हजार टन साखर होती क्विंटल, आणि प्रेड होता, प्रेड भुसा बग्यास मोलासेस असं सत्तावीस कोटी रुपयाचं.
बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां हां
मला मला काय म्हणायचं, ही कारखाना बंद पडल्यानंतर तुम्ही घर कसं चालवलं?
पगारच झाले नाही तेव्हापासून, दोन हजार नऊ पासून पगारच झाले नाही, कामगाराला काही दिलं बी नाही. आणि प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम कपात करून तिकडे फंडाला जमाच केलेली नाही, त्यामुळं पेन्शन बंद पडली, सगळ्या कामगाराचं पेन्शन चालू होईना, रक्कमच जमा केलेली नाही.
बर, ठीक आहे. काय सांगाल एकंदरीत या परिस्थितीवर?
मी राम उद्धव देशमुख, तेरणा साखर कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे. तर मी अध्यक्ष या नात्यानं कारखान्याची परिस्थिती सांगू इच्छितो की ओमराजाच्या काळामध्ये जाणून बुजून त्यांनी कामगाराला त्रास देऊन त्यांनी आमचे हाल केलेले आहेत. हाल असे केलेत, आर्थिक अडचण केली, लोकांचे लग्नाचे लग्न गेले, लग्न मोडले, विद्यार्थ्याचं नुकसान झालं. शंभर टक्के विद्यार्थी येणारे त्या पिरियडमध्ये पन्नास चाळीसमध्ये आले, त्याच्यामुळे त्यांचं शिक्षण डाऊन झालं, त्याच्यामुळे जी त्यांची लाईफ जी होती ती खुंटली गेली. तर आमचं त्यांनी वारंवार आम्ही त्यांनी प्रयत्न केला, आम्ही त्यांच्याकडे चर्चा केली, पण निष्फळ करीत गेले. आणि ती बाहेर गावात सांगत आहेत की कर्मचाऱ्यांनी जाणून बुजून संप केला, आम्ही सगळं देणं दिलंय, सगळं हे केलंय. तर मी या माध्यमातून असं सांगू इच्छितो की साहेब, मी तुम्हाला रात्री पूर्ण जी काय प्रशासकाची जी काही नियुक्त्या केल्यात सहकार मंत्र्यांना काय निर्णय घेतलेत त्याच्यावर तुम्हाला कळालं असेल की आमची चूक आहे का मॅनेजमेंटची चूक आहे. आम्ही मोर्चे काढले, रस्ता रोको केला, सगळं केलं. आमच्या येण्यासाठी आम्ही साखर अडविली, आडवे साखरेच्या तिथं बदलाव गेटवर शासनानं दबाव तंत्र वापरून आम्हाला त्या गाड्या अंगावर घालायचा प्रयत्न करून आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. आणि पोलीस स्टेशनमध्ये साखर आयुक्त माणूस, डी डी आरचा माणूस, सहकारी खात्याचा माणूस, कामगार अधिकारी, पी एस I, ही सगळे मोठे मोठे अधिकारी करून आम्हाला मिटवायचा प्रयत्न केला. आम्ही नाही होय नाही होय त्यांनी देऊन दिला, आम्हाला मिटविलं. आणि बाबा एक गाडी गेल्यानंतर तुम्हाला पैसे आम्ही देऊ. मग एक गाडी गेली, दोन गाड्या गेल्या, दहा गाड्या गेल्या, आमचं देणं काही दिलं नाही. शेवटी आम्हाला वेगळा विचार करावा लागला, वेगळा निर्णय घ्यावा लागला, कडक निर्णय आम्हाला घ्यावा लागला. तर ते आम्ही काही पण त्याच्या महागार घेतली नाही.
बर.
हां, आणि आता कारखाना त्यांनी जाणून बुजून बंद केलेला आहे. आता त्यांनी पावणे तीनशे कोटी कर्ज फेडलं म्हणते, मग अजून एवढं कर्ज आलं कुठून?
हम्म.
पहिल्या मॅनेजमेंटच्या काळात एवढं मोठं साहित्य असताना
आता आता किती कर्ज आहे कारखान्यावर?
आता काय ते सांगत चार कोटी, तीन कोटी, किती मग एकशे सदुसष्ट कोटी आता आता ऑलरेडी आहे व्याजासहित.
पण एकशे एकशे सदुसष्ट.
बर
आणि पहिलंच तेवढं होतं, मग पुन्हा वाढलं कुठलं, त्यांनी फेडलं कसं? आणि कामगारावर दोष देतात की कामगारांना कारखाना बंद पडला. आम्ही तुम्हाला पुराव्यासहित दाखवत आहोत की आम्ही फुकट काम केलं, वरलिंग केली, बॉयलर प्रतिपादन केलं, बारा तेराचं चार लाख क्रशिंग केलं, त्या तेरा चौदासाठी वरलिंग केली आम्ही फुकट साहेब, एक एम पी न घेता. ट्रायल किती घेतली आम्ही त्याची बॉयलरची, मिलची ट्रायल घेतली, उद्घाटन झालं त्याचं मिलचं. आणि अचानक त्यांनी जी बंद केला, ती कशामुळे बंद केला अजून बी आम्हाला.
बर बर माझा एक प्रश्न आहे की आता लोकसभेच्या निवडणूक आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या धर्तीवर ह्या का हा बंद पडलेला कारखाना प्रचाराचा मुद्दा म्हणून वापरला जातो, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हो. हां. हो. हो. आता कसं आहे साहेब, हा कारखाना इलेक्शनमध्ये तोंडी लावण्यासाठी आहे.
हम्म.
इलेक्शन आलं की ह्याचा विषय निघतो, सगळ्याच पक्ष सांगतो मी, इलेक्शन निघाले की हा विषय निघतो, त्याच्या अगोदर कुणीही त्याचा विचार करीत नाही ना, कुठलं चॅनेल येत नाही ना, आम्हाला प्रश्न विचारित नाहीत ना, तुमचं काय चाललंय म्हणून विचारित नाहीत, काही नाही. फक्त इलेक्शन आलं की हा तेरणा कारखाना सगळ्यासाठी तोंडी लावायचा विषय आहे.
ठीक आहे. कारखाना बंद पडल्यावर जी संबंधित राजकारणी आहेत, कुणी पण असू द्या, ती कधी या कामगाराच्या घराकडे आली का? तुमची काय परिस्थिती आहे किंवा काय करताय तुम्ही, असं काही झालं का?
हम्म.
मी आनंद सोपन पडवळ.
बर.
दोन हजार अकरा बारामध्ये चार लाख अकरा हजार क्रशिंग करून चार लाख एकोणसत्तर हजार साखर पोती काढली.
विचारा ना, म्हणलं ना. मोठं
त्यानंतर हा कारखाना बंद ठेवण्यात आला. ओव्हरहालिंग वगैरे करून ट्रायल सीझन ट्रायल घ्यायचे म्हणून मिलचं वगैरे ट्रायल सगळ्या घेतल्या आणि गव्हाण पूजन दिवशी अचानक हा कारखाना बंद करण्याचा ठरवला. त्यावेळेसपासून या कारखान्यावरती कुठल्याही पक्षाचा कुठल्याही पार्टीचा माणूस येऊन इथं कामगाराची आस्थापने चौकशी करत नाही. दोन हजार बारा पासून या कारखाना साईडवरती लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, मुलाची शिक्षण ह्याच कारखान्यातील दोन हजार बाराच्या अगोदर बरेच विद्यार्थी आमचे मुलं इंजिनियर डॉक्टर झाले, पण दोन हजार दहा अकरा नंतर लाईट नसल्यामुळं विद्यार्थ्याची एवढी परिस्थिती बिकट झालेली आहे.
बर. फॉरेनला गेले.
लाईट आजपर्यंत लाईट नाही, म्हणजे जो आठ वर्ष झालं त्या कारखान्यातील लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही. मग फक्त मत मताची वेळ आली की फक्त कारखान्याचं कामगाराचं ध्यान होतंय, त्यांना आठवण होते. इथं रस्ते नाहीत, लाईट नाही, कुठलीही व्यवस्था नसल्यामुळं मुलाच्या शिक्षणामुळं बऱ्याच मुलीचं लग्न मोडले, पैसा नसल्यामुळं कुठल्याही अडचणी आल्यामुळं सगळ्या कारखान्याचं. तर दोन हजार एकोणऐंशी पासून दोन हजार एकोणऐंशी पासून या कारखान्यावरती वार्ड नंबर पाच आणि सहा हा राष्ट्रवादीला प्लस राहतो आणि इथले कामगार प्लस का राष्ट्रवादीला करतात.
सगळं ऐकून खाल्लं म्हणावं आम्ही.
पण इलेक्शन आल्यानंतरच फक्त आठवण होते.
बर.
जवळजवळ चाळीस वर्ष झालं पण कुठलीही इथं सुविधा नाही. कामगार वगैरे राहतात, पण कसे राहतात त्यांच्या अडचणी प्रत्येक तुमच्या टीव्ही चॅनलला सांगून काय उपयोग आहे? प्रत्यक्ष परिस्थिती येऊन बघावं लागते. तुम्ही घराचे वगैरे आमचे फोटो वगैरे घेऊन जा, तिथून जवळजवळ दीडशे झोपड्या होत्या, ते जोड दीडशे झोपड्या उडून गेल्या, पत्रे वगैरे कारखान्यामध्ये जमा झाले. आज घरामध्ये लोक राहतात तर त्या घरामध्ये जनावरं, कुत्री, मांजरं येण्यासारखी परिस्थिती आहे. त्याची कुणी डागडुजी करत नाही, कोणी लक्ष देत नाही. कसं राहायचं कामगारांनी?
म्हणजे एकंदरीत परिस्थिती सगळी बिकट आहे
आणि जवळजवळ कामगाराकडं कामगाराचं कारखान्याकडून पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये येणं आहे कामगारांचं येणं, फक्त पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये.
कामगारांचं.
आता व्यावसायिक म्हणून जे गोंडसे साहेब आलेत त्यांनी एक पेपरला दिली होती जाहिरामध्ये की जर कोणाचं काही येणं देणं असेल तर दोन महिन्याच्या आत कळवा, नाही तर कोणाचंही येणं देणं नाही असं ग्राह्य धरून पुढील कार्यवाही केली जाईल. त्यासाठी आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना सांगितलं की आमचं जे येणं देणं घेणं आहे ते दहा अकराचे जे तुमचे रिपोर्ट आहेत, ऑडिट रिपोर्ट, त्या ऑडिट रिपोर्टमध्ये चोवीस पंचवीस कोटीचा आहे, पण त्यामध्ये आमचं दोन हजार दोन पासून ग्रॅच्युटी आणि इतर त्यांनी ओव्हर टाईम वगैरे दिलेला नाही, त्यामध्ये त्याचा उल्लेख नाही. तर आम्ही त्यांना एक पत्र देऊन सांगितलेलं आहे की कामगाराचं पं पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये येणं आहे, तर जवळजवळ कारखान्याकडे बावन्न पगारी आहेत कारखान्याकडे कामगारांच्या शिल्लक पेंडिंग पडलेल्या बावन्न महिन्याच्या पगारी आहेत.
बावन्न महिन्याचं बावन्न महिन्याचं
परत पतसंस्था आहे, जवळजवळ तेरा ते चौदा कोटी रुपये येणं आहे. प्रॉव्हिडंट फंड जवळजवळ पंधरा कोटी रुपये आहे भरण्याचा आहे. दोन हजार आठ नंतर प्रॉव्हिडंट फंडच भरलेला नाही. अशी एवढी बिकट परिस्थिती कामगाराची करून ठेवलेली आहे. फक्त इलेक्शन आलं की तेरणा कारखाना हा चित्रात येतो.
मला सांगा, हा कारखाना बंद पडल्यावर तुम्ही पुढं तुमची मुलं असतील किंवा घर वगैरे कसं कसं सांभाळलं, काय काय तुमच्यावर वेळ आली?
काय नाही, मालक इंजिनिअरिंग खात्यात होते, वेल्डर फिटर म्हणून.
हम्म हम्म
ते मार लागला, घरी आणून सोडलं त्यांनी कामगारांनी. मग असंच कसं तरी दवाखाना केला, वीटभट्टीवरही काम करून मी, आणि पुन्हा चार पाच वर्षानं वारले, पाय तोडून काढलं, परत वारले त्यांनी, राहिले नाहीत.
बर
मग लेकरा बाळाला असंच काहीतरी मजुरी करून सांभाळ केला, लेकरांचे लग्न केले कसे तरी. असंच परिस्थिती बेकार म्हणून कुठं जायचं, घर नाही काही नाही,
हम्म हम्म
बस बस बस.
राहिला इथंच असंच इकडून तिकडून कमाई करून आपलं कसं तरी खाताव आपलं.
बर, तुम तुमच्यावर ज्यावेळेस संकट होती त्यावेळेस कारखान्याच्या संबंधित कोण जे असतील ती कधी आले तुमच्याकडे?
कधीच नाही आले. म्हणजे असं मतदान आलं कीच येतात आमच्याकडे विचारायला की ह्याच्या ह्याच्यावर मतदान करा म्हणून.
म्हणजे तुमच्या परिस्थितीची विचारपूस कधीच केली नाही त्यांनी?
हा, काहीच आमचे कधीच बघितले नाही, मेले आहे का जिवंत आहे असं कुणी बघत नाही, येत नाही.
मला सांगा, ह्या कारखान्यावरती आपण कुठल्या पदावरती काय काम करत होतो?
मी या कारखान्यामध्ये, माझं नाव विभीषण गणपती इंगळे, कारखान्यामध्ये मी सुरक्षा डिपार्टमेंटला वॉचमन म्हणून आलो होतो.
बर.
वॉचमन हे दहा वर्ष मी काम केलं, तर मला एक जमदार म्हणून माझे म्हणजे उन्नत प्र म्हणजे प्रमोशन दिलं गेलं.
मोशन
त्याच्यानंतर एक वर्ष मी सुरक्षा म्हणून काय ठिकाणी काम काम केले. दोन हजार सात नंतर
हम्म
मी जे सुपरवायझर म्हणून काम करत असताना त्या म्हणजे साखरेचे काय प्रकार घडले ते म्हणजे आम्हाला कुठलीही कल्पना नाही, आमच्या क्षण घेऊन गेट होतं, त्यालाही मारलं गेलं.
हम्म मारलं म्हणजे नेमकं काय काय कशामुळे मारलं?
कशामुळे मारलं
ते आम्हाला शेवटपर्यंत समजलं नाही कशामुळे मारलं गेलं, फक्त बोलावून घेऊन मारलं गेलं.
त्यांनी?
बर
त्याच्यानंतर आम्हालाही बोलवून घेतलं, आम्हाला एक एक चपट मारली, कशामुळे मारली चौकशी केली आमदार साहेबांना, ते काय आम्हाला नाही सांगितलं.
बर, कोण कोण मारलं?
ते ओमराजे निंबाळकर यांनी मारलं होतं.
बर, नाही पण तुम्हाला कारण सांगितलं असेल ना बाबा, काय तुमच्याकडून चूक झाली काय?
काही कारण सांगितलं नाही आम्हाला, काय बोलावून घेतलं आणि मारलं.
बर, किती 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 लोकांना?
कुठं मारलं? कुठं?
जवळजवळ आम्ही पाच जण होतो,
कोण कोण?
बर,
शेंडगे, इंगळे, घुगे, समुद्रे, बिकड अशा आम्ही पाच माणसं बोलून घेतलं.
याच्यापैकी किती लोकांनी आत्महत्या केल्या?
त्या दोन तर आत्महत्या केल्या, घुगे आणि अनिल मुळे म्हणून होते वॉचमन, त्यांनी आत्महत्या केल्या दोघांनी.
आत्महत्या केल्या.
बर बर या ठिकाणी जे भंगार चोरीचं प्रकरण होतं म्हणजे ते तुम्ही बघितले का डोळ्यांनी, भंगार इथून चोरीला गेले वगैरे काय?
जोपर्यंत माझी ड्युटी चालू होती तोपर्यंत आम्ही घेतलं, म्हणजे भांगार फिंगार काय जाऊ दिलं नाही बाहेर. जे जात चोरी चोर आल्यानंतर आम्ही त्यांना अडवलं गेलं,
हम्म.
पण आमचे संपल्यानंतर काय किती चोरी गेलं हे आम्हाला काय पाहायला मिळालं नाही.
बरं ठीक आहे, मला काय म्हणायचं, आता एक कारखाना बंद झाला, मग तुम्ही परत तुमची मुलं बाळ वगैरे ही कसं तुम्ही सांभाळ केला, कसं ऍडजस्ट केलं? म्हणजे आता तुम्ही कारखाना बंद झाल्यावर तुमचं टोटल हे झालं ना, पगार वगैरे बंद झाले, तर त्याच्यानंतर पुढं काय?
पगार वगैरे सगळं बंद आहे. पुढं काय मजुरी करायची पाहिजे.
बर,
मुलं मजुरी करतात शिकून सर्व्हिस तर कुणालाच नाही. मजुरी करणे आणि उदरनिर्वाह करणे हा एकमेव पर्याय.
म्हणजे मजुरी करण्याची वेळ आली.
हा मजुरी करायची वेळ आहे.
मुलांचं शिक्षण वगैरे कसं काय?
मुला मुलाचं शिक्षण म्हणजे जोपर्यंत चालू होतं तोपर्यंत आम्ही मुलाला शिकवलं गेलं, पण ते पगार पाणी बंद झाल्यानंतर मुलाचं शिक्षण आम्हाला बंद करता बंद करायची पाळी आहे.
हम्म. बरं, आता ह्या वस्तीमध्ये सुविधा आहेत का? पाणी, लाईट वगैरे असलं काय आहे का?
काय नाही, लाईट नाही, पाणी नाही, काय नाही, काय नाही, सुविधा कुठलीही नाही.
काही नाही.
आणि जोपर्यंत विलक्षण कुठलंही जाहीर होत नाही, ग्रामपंचायत असेल, कुठला तुमचा विधानसभा असेल, लोकसभा असेल, तोपर्यंत या ठिकाणी कुठलाही राजकीय पुढारी किंवा कुठलाही कार्यकर्ता चौकशी करत नाही किंवा तुम्ही काय खाता, काय राहता, तुम्हाला पाणी आहे का नाही. विलक्षण लागले की मात्र मग सगळेजण येणार
मग आता आता कोण आलतं का राष्ट्रवादी किंवा कोण दुसरा सेना किंवा कुठल्या पक्षाचं कोण आलं?
नाही. आता आतापर्यंत आमच्याकडे कोण चौकशी आलेली नाही.
नाही आलं. आपल्यासोबत या कामगार वस्तीमधील काही विद्यार्थी आहेत, तर त्यांचं काय हाल झाले आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया.
कर्मचाऱ्यांची.
मित्रा, ती कारखाना चालू होता हे माहित होतं का? म्हणजे आठवतं ना?
हो सर, चालू होता. हो, आठवते सर, चांगलं आठवते
मोठ्यानं बोल. बर, काय परिस्थिती झाली कारखाना बंद झाल्यावर?
सर. आमचं शिक्षणचं पातळी घसरली.
बर.
आम्हाला सुविधा नाही, लाईट नाही, पाणी <clears throat> किंवा अन्न, जे न- मूलभूत गरजा होत्या त्या आमच्यापासून दुरावल्या.
हम्म हम्म
आम्हाला लाईटची सुविधा नसल्यामुळं शिक्षणाची फार फार हाल झाले आमचे.
बर, काय शिक्षण झालं तुझं?
अ, सर, माझं <clears throat> बी कॉम झालेलं आहे आणि इंग्लिश स्टेनोग्राफी मी शंभर केलेली आहे सर.
बर बर, म्हणजे हे कारखाना बंद असल्यामुळं अडचणीचा सामना करावा लागला.
खूप अडचणी सर. मला वाटलं माझ्या शिक्षणाच्या पद्धतीनुसार मला इथं रोजगार मिळाल, पण अ, कारखाना बंद झाल्यापासून रोजगार तर काही मिळाला सर, आणि क- परिस्थिती घरची हलाखीची असल्यामुळं खूप त्रास होते सर.
हम्म बर. बर,
लाईट नसल्यापायी सर टक्केवारी घसरली. टक्केवारी घसरली आणि मेन मेन कॉलेजला सर ॲडमिशन भेटलं नाही टक्केवारी घसरल्यामुळे.
कितवीला आहेस आता तू?
आता मी सेकंड इयरला आहे.
बर, म्हणजे सुविधा नसल्यामुळं तुमच्या शिक्षणावर परिणाम झाला.
हा टक्के हां परिणाम झाला. लाईट नाही, बोर्डाच्या पेपरच्या टायमिंगला लाईट नाही, पाण्याची सोय नाही, पाण्या नाही जावं लागायचं, त्यामुळे टक्केवारी घसरली.
तुझे वडील कुठल्या पदावर आहे, काय करतो?
सल्फिटेशन सल्फिटेशन
हा, बर, ठीक आहे. काय सांगतील बाळा?
आम्ही पहिले लहान असताना कारखान्यात जायचो आमच्या आजोबाचे डबे घेऊन.
हम्म
तर आम्हाला कारखान्यात आमच्या म्हणजे आजोबाचे रिटायर झाले, परत या कारखान्यावर लाईट नाही, काय नाही, पाणी नाही. त्यामुळं आम्हाला अभ्यासात लाईट, संध्याकाळी लाईट लाईट नसल्यामुळं अभ्यासात परेशानी होतात.
हम्म हम्म
लाईट नसल्यामुळं आम्हाला अभ्यासाला यायला अडचणी आल्या.
अडचणी आल्या.
परत सकाळी मग पाण्याची पाण्याची व्यवस्था नाही, त्यामुळं दोन दोन किलोमीटर असं लांब लांबपर्यंत पा सायकलीवर चलत पाणी आणायला जावं लागतं.
हम्म जाऊन पाणी आणलं, त्याच्यामुळं
हां, त्या त्याच्यामुळं अभ्यासात परिणाम झाला.
हा कारखाना बंद झाल्यामुळे या ठिकाणच्या कामगाराच्या दोन पिढ्या बर्बाद झाल्याचं चित्र दिसत आहे. पण मला सांगा, ह्या कारखान्यामधून भंगार चोरीला गेलं ह्या बातम्या वेळोवेळी आल्या, हे कितपत खरं आहे?
हम्म. हा, हे खरं आहे ना. बातम्या आल्यानंतर दोन हजार पहिलं आज पाच वर्षी आमदारकीचं इलेक्शन लागलं. त्या टायमाला राणादादा इथं कारखान्यावर पाणी करायला आले एक महिना अगोदर.
हम्म
मग आम्ही कामगार जमलो, सभासद जमले दीडशे, मध्ये पाणी करायला गेलो.
हा
पाणी करायला गेल्यानंतर ती पाणी केली. पाणी केल्यानंतर नवीन डिझेल इंजन चोरीला गेलं. असं चोरीला गेलं, चार चेन ब्लॉक लावून आदर करून बावीस टायरच्या गाडीत नेलं. पुन्हा नवीन ट्रान्सफॉर्मर त्यातल्या कॉईल नेल्या. प्रत्येक बोर्डात सहा सहा म्हणजे पंधरा किलो पंधरा वीस किलोच्या पट्ट्या होत्या कॉपरच्या, ती सगळ्या नेल्या.
हम्म
डिस्लरी कडले सगळे कॉपरचे पाईप नेले. कारखान्यातल्या तीन एच पी पासून ते शंभर एच पी पर्यंत मोटर एक बी मध्ये ठेवलेली नाही. कारखान्यात काहीच राहिलेलं नाही, सगळं कॉलम आणि कायच्यात नुसत्या आणि टाक्या, एवढं सामान आहे. आता कारखाना चालू करायचा म्हणला तर परिस्थिती फार बेकार झालेली.
बरं, मला सांगा, आता ही कारखाना योग्य रीतीने कोण चालवू शकतं असं तुमचं मत आहे?
हा, अहो योग्य रीतीनं कारखाना चालू शकतोय. ही कारखाना पहिला ज्या टायमाला तेरा चौदाला बाराला गाळप केलं त्या टायमाला कारखाना चालू परिस्थिती होतो. पुन्हा एकदम कारखान्याचं सामान चोरी जाते म्हणजे हा कारखाना कसा चालू करतो पुणे येणारा.
बरं, ठीक आहे.
हा.
मला काय म्हणायचंय की आता ही कारखान्याची जी स्थिती आहे आता ह्याच्या पुढं ही कारखाना योग्यरित्या कोण चालवू शकतो असं तुमचं मत आहे?
याच्या अगोदर बी कारखाना आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या ताब्यात होता. ते सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या एरिया जगांना माहिती आहे सगळ्या इथल्या की कारखाना कसल्या पोझिशन होता, कसा होता आणि कारखाना त्यांच्या ज्या ओमराजेच्या ताब्यात दिला ती त्याची काय पोझिशन होती, साखर किती होती, मळी किती होती, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि आज जर कारखाना चालू करायचा झाला तर भरपूर खर्च येणार आणि ते करू शकतात फक्त डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या नेतृत्वाखालीच, दुसरं कोणी करू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट की ह्या ओमराजेंनी तेरणा कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचं, शेतकऱ्यांचं, व्यापार लोकांचं जीवन उद्ध्वस्त केलं
बर.
आणि ह्याचा राग म्हणून हे सगळे लोक मिळून ओमराजेचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करायला निघणारच आणि करणारच राजकीय आयुष्य त्याचं. एवढे एवढे लोकांमध्ये चीड संताप आहे.
बत्तीस हजार सभासद काम.
एकूण बत्तीस हजार सभासद आहेत. बत्तीस हजार सभासद सगळ्यांना माहिती आहे की काय कोण काय होतं काय होतं कुठं गेलं सगळं.
या कारखान्यावरील कामगाराच्या आरोग्यासाठी एक छोटासा दवाखाना या ठिकाणी उभा करण्यात आला होता आणि त्या दवाखान्यामधील ज्या सिस्टर आहेत त्या आज आपल्याबरोबर आहेत. त्यांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया.
देशपांडे. इथं मी जवळजवळ एकोणसत्तर सालापासून आहे. तर त्यावेळेस तीस वर्ष झाले सर्व्हिस झाली, रिटायरमेंट झाले, पेन्शन कमी बसली आणि सर्वच मलाच नाही तर सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन कमी आहे आणि त्यांची व्यथा पुष्कळ वेळा मांडली जाती.
बर बर
दिल्लीपर्यंत लोक जाऊन आले पण त्यांना काही अजून त्याचा निर्णय लागलेला नाही. तर ह्याचा निर्णय लवकर लागावा, कारण आतापर्यंत गेलेले कर्मचारी ते सगळे काही मेले पण तरी पण त्यांना मिळालेले नाही.
बर
त्यांचा औषध पाण्याचा खर्च काही भागलेला नाहीये. आहे ते कर्मचाऱ्यांची मुलं शिक्षणासाठी परगावला जायचे ते इथं बसले आणि बाकीचे तर काही म्हाताऱ्या वगैरे आहेत बायका विधवा, त्यांना तर पेन्शन कमीच आहे.
हा हा बर.
आणि दुसरी समस्या म्हणजे लाईट, पाणी ह्या वस्तू दोन्ही म्हणजे आमच्या इथं हे नाही.
नाही, ज्या ज्या लोकांनी आत्महत्या केली किंवा नैसर्गिकरित्या मरण पावले
कारखान्यापासून
हा
त्या लोकांच्या घरची परिस्थिती काय?
एकदम बिकट आहे.
बर
आज त्यांना खायला सुद्धा काही नाहीये अशी परिस्थिती. मजुरी करायला चालली त्या बायका आणि काही काही बायकांना मजुरी पण करणं होत नाही, अशा त्यांची घरची व्यवस्था आहे.
बर
मुलं आहेत पण काही सर्व्हिससाठी गेले तर त्यांचंच भागत नाही, तर बायकांना तर कुठलं बघणार बाकी आई वडिलांना, अशी अवस्था आहे.
बर बरं, मला सांगा, आता निवडणुकीच्या तोंडावर ह्या कारखान्याचा वापर फक्त प्रचाराचा मुद्दा म्हणून केला जातोय, तर काय मत आहे तुमचं?
हो की मग आमच्या म्हणजे सगळं हे करावं कारखान्याचं, पाणी, लाईट, रस्ते, हे रस्त्याची अवस्था, शाळेचे पोरं जातात हे कित्येक वेळा त्यांचा ऍक्सिडेंट होतो इथं जाता येता.
बर
तर रस्ते करावेत, लाईट करावी, पाण्याची सोय करावी आणि आमच्या काही पेन्शनचं आहे त्याची व्यवस्था अगोदर करावी सगळ्याची.
हा. एकोणीसशे पासष्ट साली दोन कोटी सत्तावीस लाख रुपयामध्ये हा तेरणा कारखाना चालू झाला होता. आज तो कारखाना बंद अवस्थेमध्ये आहे, परंतु निवडणुका लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा कारखान्याचा प्रचाराचा मुद्दा म्हणून वापर केला जातोय. पक्ष कोणताही असो किंवा उमेदवार कोणताही असो, यामध्ये उद्ध्वस्त झाला मात्र कामगार. श्रीराम क्षीरसागर, महाराष्ट्र लाईव्ह, उस्मानाबाद. मंडळी नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. का झाला नाही उस्मानाबाद जिल्ह्याचा विकास? का वाढली बेकारी? सत्ताधाऱ्यांनी काय केले पाच वर्ष? कोण करणार जिल्ह्याचा विकास? कोण होणार जिल्ह्याचा खासदार? पहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह.